नमस्कार मंडळी, काकांची पंच्याहत्तरी बर्थडे सेलिब्रेशनच्या पार्ट टू एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. चला तर बघूया या एपिसोडमध्ये काय काय आणखी मजा होते.
होती तर आमची जॉईंट फॅमिली होती, तर first thing that I remember about भाई is की त्यांनी आम्हाला नॉनव्हेज खायला दिलं नाही. आतापर्यंत माझ्या बहिणीने विचारलं असं कसं आहे की तू नॉनव्हेज नाही खात. मी आमच्या भाईनी आम्हाला सांगितलं तर आम्ही खातो, आमची मुलं नाही खाणार. तेव्हापासून मी आणि राहुल कधीच नॉनव्हेज खात नाही. So that's my first memory of भाई. आणि ऑलवेज बीन there, म्हणजे पप्पांसाठी, मम्मीसाठी, माझ्यासाठी every difficult time he has always been a rock. म्हणजे I can depend on him काही असेल तर. तर त्याच्यामुळे thankful, I am very grateful की मला अशी फॅमिली मिळाली आहे.
पप्पांचं अ, जी सिम्प्लिसिटी आहे ती खरंच वाखणण्याजोग आहे, कारण अ, कधीच ते कुठल्याही म्हणजे मला आठवतो की लहानपणी अ, सुद्धा किंवा मोठं झाल्यावर सुद्धा म्हणजे अगदी चांगल्या परिस्थितीत किंवा अगदी वाईट परिस्थितीत पप्पांनी स्वतःवरती खूप खर्च केलेत किंवा स्वतःला काहीतरी एक्स्ट्रावॅगंट असं खरेदी केले असं काहीच नाही. मम्मीला पप्पांनी जी ट्रीटमेंट दिली आहे पहिल्यापासून आणि प्रत्येक गोष्ट म्हणजे आपण अ, जसं म्हणतो लक्ष्मीनारायण किंवा शिव उमा महेश्वर, तर अ, मला खरंच पप्पांकडून हे इन्स्पिरेशन मिळतं की पप्पांनी नेहमीच माझ्या मम्मीला खूप इम्पॉर्टन्स दिलं. आणि पप्पा तुम्ही सगळ्यांचेच फेवरेट आहात, त्याचं कारण म्हणजे तुम्ही आहातच की तुम्ही सगळ्यांचे फेवरेट राहणार कायम. अ, तुम्ही असेच खूप खुश राहा आणि आनंदी राहा आणि अ, आम्ही आहोतच, पण तुमचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असू द्यात, कारण तुम तुम्ही जे काही कार्य केले तुमच्या आयुष्यभर ते खरंच खूप सुंदर आहे. Thank you पप्पा, thank you mummy. अ, मला वाटायचं असं की माझ्या मम्मीला जसा नवरा मिळाला जसा मला, तर अ, पण काही गुण पप्पांच्यातले प्रतीकमध्ये आहेत आणि मला त्यामधलं ते साम्य नेहमीच दिसतं. आता मी प्रतीकला विनंती करते
गुण सांगून टाक.
की अच्छा गुण सांगू, तर मी प्रतीकला विनंती करते की प्लीज गुण सांगते.
अरे गुण, अरे कौतुक ऐकायला प्रत्येक नवरा उत्सुक असतो बायकोकडनं, सांगून टाक.
सगळ्यात पहिले पप्पांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि fifty seven years sorry seventy five years complete झाले. नाही वाटतात फिफ्टी सेवन, कारण रोज सकाळी उठून अजून सुद्धा ट्रेन पकडायची असते. सगळे बोलून बोलून दमले, पण अजून सुद्धा ट्रेन पकडायची असते. नाही मला जायचं, मला जायचं, मला जायचं. म्हटलं ठीक आहे, आम्ही कंटाळतो इकडे कामं करून करून. तुम्हाला म्हणजे thank you म्हणू इच्छितो, कारण तुम्ही तुमच्या लाईफमधला एक सगळ्यात मोठा शेअर मला दिलेला आहे आणि तो आज शेअर हां, पहिले तो शेअर फक्त काय आर्ट्समधला होता. आर्ट्समध्ये मी तो शेअर ग्रॅब करायचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर मग त्या शेअरला मी अजून गुंतवलं एल एल बी करायला. एल एल बी करून तो शेअर स्वतःच अजून वाढला, एल एल एम केलं, डबल एल एल एम केलं. आता तो शेअर एकदा का पी एच डी झाली त्या शेअरची की मग खिसा भरला माझा. Thank you so much. आणि असंच एनर्जेटिक राहा, धावपळ करत राहा, पण घरातल्या घरात, बाहेर नको. Thank you, thank you.
नमस्कार. विलासरावांना पंच्याहत्तर निमित्त हार्दिक शुभेच्छा. मी स्वतःला फार भाग्यवान व नशीबवान समजतो की मला विलासरावांचे असे व्याही मिळाले. कारण आतापर्यंत जेव्हा मी लहानपणापासून लोकांचे आपसातले व्याही व्याही बघायचो तेव्हा त्या व्याहींबद्दल माझ्या मनात एक काहीतरी भावना निर्माण झाली होती. तुम्हाला ते धर्मेंद्रची एक ॲडव्हर्टाइजमेंट माहिती आहे का? मिल बैठेंगे तीन यार, मैं तुम और बॅक पायपर. पण विलासराव त्यातले नाही आहेत. म्हणजे अगदी म्हणजे त्याच्यामुळे मी फार खुश झालो की बाबा त्यातले नाही आहेत म्हणून. एवढे ते म्हणजे अगदी निष्प्रिय, निर्गर्वी व शांत स्वभावाचे आणि एकदम प्रेमळ. कधी पण बघा ते कोणाला रागवणार नाही, काय नाही काय नाही. आणि मी आता मुद्दाम उठलो इथे याच्यावर की आता पण तुम्ही सगळ्यांनी सांगितलं त्यांचं हे गुण ते गुण ते गुण, पण त्यांचं एक गुण तुम्हाला माहीत नाही अजून. ते एक उत्तम डान्सर आहे. कारण हल्लीच माझ्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी एक चांगला डान्स केला होता, पण तो डान्स आहे ना, त्यांना गाणी फक्त वेगळी लागतात. म्हणजे तुम्ही म्हणाल की जय जय महाराष्ट्र माझा, त्याच्यावर डान्स नाही करणार. त्यांना गाणं पाहिजे पिले पिले ओ मेरे साथी, पिले पिले ओ मेरे राजा. धन्यवाद.
तुमच्या दोघांमध्ये राहुल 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 असं कोण जास्त करतं तुमच्या दोघांमध्ये? आता हा हा तर सर्वात मौल्यवान प्रश्न. आता सांगा, तुमच्या दोघांपैकी सायलीवर सर्वात जास्त प्रेम कोण करतं? सायलीवर सर्वात जास्त प्रेम कोण करतं? बरं, आता माझे फेवरेट लव्ह बर्ड्स आई आणि बाबा. तर मी प्रतीकला नेहमी सांगते की आपलं जेव्हा वय होईल प्रतीक, तर आपण सुद्धा इतकेच चार्मिंग आणि इतकेच लविंग असू का?
तर आई आणि बाबांना मी जेव्हा बघते तर सगळ्याच गोष्टी ते एकत्र करतात. सकाळी उठल्यावरती आई बाबा एकत्र किचनमध्ये असतात. आई ऑफिसला जाताना बाबा मेक शुअर की आई जेव्हा ऑफिसला जायच्या की आईंचं सगळं व्यवस्थित डबा वगैरे ठेवलेलं आहे का सगळं काही. तर जसे मम्मी पप्पा माझे फेवरेट कपल आहेत, तसेच आई बाबांना सुद्धा मी एक आयडल म्हणून बघते की वाटतं की हा आपलं वय झाल्यावर आपण सुद्धा असेच चार्मिंग, इतकेच रोमॅन्टिक असलो पाहिजे. तर मी आता आई बाबांना विनंती करते की प्लीज तुम्ही स्टेजवर या आणि एक छोटासा डान्स जो आपण नेहमी करतो आपल्या घरी, जग पुन्हा होऊन जाऊ द्या. एकदा जोरदार टाळ्या आई बाबांसाठी. आपला पुढचा राऊंड आहे, त्याच्या आधी आपण एक छानसं गाणं घेऊया. निषादला मी विनंती करते की Nishad, the most wonderful singer that we have in this room.
या आत्ता जिथे जेवढे काही उपस्थित आहेत ना, भोसले फॅमिली, टोपले फॅमिली, या एकट्यात मी एकटा जोशी जोशी आहे याच्यात. हा, आणि सगळ्यात महत्त्वाचा माणूस मी आहे आज, the most special person. का ते सांगतो. प्रतीक माझा लहानपणीचा मित्र आहे, म्हणजे भाऊच आहे तो.
हा हे बघ.
हा, लंगोटी आहे यार बरं, आम्ही शाळेत एक एका शाळेत, एकाच वर्गात, एकाच बेंचवरती, टीचरने हकललं तरी दोघंही बाहेर जायचो इतपत. ठीक आहे. कॉलेजमध्ये सुद्धा कॉलेजमध्ये सुद्धा आम्ही एकत्रच असायचो. त्यामुळे जवळजवळ आमचा स्कूल फ्रेंड्स, कॉलेज फ्रेंड्स, आमचं वर्क प्रोफाईलमधले फ्रेंड्स, सोशल नेटवर्किंगमधले फ्रेंड्स, आमचे जे काय आहेत, सगळ्यांना माहिती आहे की आम्ही दोघं भावंडांसारखे आहोत. झालं काय, मागच्या वर्षी माझं लग्न झालं. लग्नात बहीण लागते, बहीण नाही मला. मग मी सायलीला सांगितलं की माझ्या लग्नात बहिणीचं जे काय असतं ना, करवली असेल, काही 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 असू दे, सगळं सगळं तिने केलं. बरं, आता कॉम्प्लेक्स फिलिंग अशी आहे की माझ्या भावानी माझ्या बहिणीशी लग्न केलंय. बरं, माझ्यानंतर सगळ्यात जास्त कन्फ्यूज माणूस आत्ता इथे माझा भाचा. त्याला बरेच वेळा कळत नाही मला काका म्हणायचं का मामा. कामा. त्यामुळे म्हणून मी म्हटलं मी सगळ्यात स्पेशल आहे, कारण मी दोन्हीकडनं आहे. ठीक आहे.
चाहे कहो इसे मेरी मोहब्बत, चाहे हंसी में उड़ा दो, ये क्या हुआ मुझे, मुझको खबर नहीं, हो सके तुम ही बता। जो रखा ज़मीं पर सीने में क्यों झनकार हुई, रात कली ख्वाब में आई और गले का।
आयुष्यभर काय बोलले नाही, आता बोला, आज बोला जे असेल ते. सायली बोलली दोन दिवस राहायला येणार आहे. ती मागच्या चार वर्षांपासून हीच गोष्ट बोलते, दोन दिवस राहायला येणार आहे, येणार आहे.
किती समाधान आहे त्यांना, की ती नुसतं बोलते पण येत नाही, तिच्या घरी किती सुखी आहे म्हणून तिला म्हणजे हे सगळं आई बाबा
हा. मग म्हणजे म्हणजे जेवायला खायला प्यायला सगळं मिळतंय काय? काही बोला, मनोगत व्यक्त करा.
काय कंप्लेंट काय असते सांगून टाका.
पप्पा बोला, दोन्ही ड्रायव्हर तुमचेच आहेत.
काय?
अनुभव
हा.
मनोगत काही असेल तर
काय सकाळी चहा सकाळी चहा बी मिळत नाही का, जेवण बिवण मिळत नाही ते पण सांगा.
सत्तावन्न वर्षाचा
नाही, तसं काही आतापर्यंत झालं नाहीये, पण याच्या पुढे होईल याची शाश्वती नाहीये.
बोला बोला बोला.
घाबरू नका, तुम्ही बोला, तुम्हाला कसं वाटतंय?
तू का परत परत असं म्हणते? घाबरू नका, घाबरू नका. एवढी
नाही, मी याकरता असं म्हणते की माझ्या मम्मीला काही बोलायचं,
हा मम्मी बोलते,
मम्मी खूप बोलते म्हणून ती आज नाही बोलणार. तर सर्वांचे खूप खूप आभार. आज तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात. पप्पांचा वाढदिवस आपण साजरा केला. पप्पांचा वाढदिवस पप्पांना हवं होतं की त्यांच्या मा त्यांना आवडणारी, सगळ्यात आवडणारी जी माणसं आहेत ती त्यांच्याबरोबर असावी आणि ती सर्व तुम्ही आहात.
त्यांचं व्यक्तिमत्वच असं आहे की सगळेजण येणारच
त्यां येणारच होते आणि आले. खरंच आम्ही भाग्यवान आहोत की तुम्ही सगळे वेळ काढून पप्पांसाठी आलात आणि आजचा हा दिवस आपण साजरा करू शकलो. सगळ्यांचे खूप खूप आभार.
दरम्यान कार्यक्रमानंतर आम्ही सगळे एकत्र जेवण करत असताना आमचा छोटा रुद्रांश सगळ्यांना गोष्टी सांगून खूपच मनोरंजन करत होता. आपल्या आजोबांच्या वाढदिवसानिमित्त त्यानेही खारीच्या वाट्यासारखं आपलं योगदान देऊन कार्यक्रमाची खूपच शोभा वाढवली.
तीनच माहिती.
पॉट. मग तो बघतो, अरे थोडंसं पाणी हे आणि मग तो एके एक एक दगड घालतो. सगळे दगड घातले की एवढं पाणी वरती येतं. मग तो पितो पाणी आणि निघून जातो त्यांच्या घरी. अशी स्टोरी आहे.
मित्रांनो, या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या सोहळ्याने एक गोष्ट स्पष्ट केली की कुटुंब आणि ज्येष्ठ व्यक्तींचे स्थान आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण एकत्र येतो, एकत्र राहतो, तेव्हा कुटुंबाचे बंध अधिक घट्ट आणि मजबूत होतात. या जगातून आपल्याला काही घेऊन जायचे नाही. खरे तर जे आपल्यासोबत राहते ते म्हणजे आपल्या कुटुंबातील प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा. हे प्रेम आणि नात्यांचा आदरच आपल्याला एकत्र बांधून ठेवतो, आपल्याला खरोखरच मजबूत बनवतो. या सोहळ्यातही मी फक्त आनंद, प्रेम आणि एकमेकांबद्दलची आपुलकी पाहिली. प्रत्येकाने एकमेकांबद्दल आपली भावना व्यक्त केली, आपले प्रेम दाखवले. तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच की त्यांची व्याही हर्षद भोसले यांनी चक्क त्यांच्याबरोबर डान्स केला आणि टोपले काका तर काय, तेही त्यांच्या तालावर नाचून त्यांनी त्यांचा आनंद व्यक्त केला. मित्रांनो, या पूर्ण कार्यक्रमाची तयारी त्यांची मुलगी सायली भोसले जिने सादरीकरण केलं, त्यांचा जावई प्रतीक भोसले ज्यांनी पूर्ण हा कार्यक्रमाची रूपरेषा मांडली, प्रिपरेशन केली आणि हो, त्यांचा मुलगा राहुल टोपले जो जास्त वेळ कॅमेऱ्यासमोर आला नाही, हा पूर्ण कार्यक्रम त्यांनी आयोजन केला. तेव्हा ह्या सगळ्या मुलांचं जेवढं कौतुक करू तेवढं कमीच. या मुलांना भरभरून आशीर्वाद आणि टोपले काकांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. सो मित्रांनो, आजचा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.